अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इच्छापूर्तीसाठी श्री गुरुचरित्राचे पारायण कसे करावे याचे नियम व अटी काही आहेत त्या थोड्या प्रमाणात का होईना मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, गुरुचरित्र हा ग्रंथ साधारण ग्रंथ नाही आहे, हा खूप पवित्र ग्रंथ आहे. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत, तर काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्धमंत्र रूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे असं सांगितलं जातं. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चांगले. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतक्या आहेत. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारिकपणे वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहे. गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय व एक गाय म्हणजेच दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायणापूर्वी फुले, विशेषतः देशी गुलाबाची हार, तुळशी, सुगंध उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा यथाभक्ती यथाशक्तीत तुमच्याकडे जे आहे खडीसाखरही चालू शकते. अन्य काही अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी नक्की काढावी.
चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजास तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेलीच असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्व शीर्ष वाचावे. एक माळ गायत्री जप करावा. एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्तमंत्राचा जप करावा. गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनाचा दिवस आहे. मित्रांनो, श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नक्की जप करावा व श्री गणपतीचे अथर्व शीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. तसेच मित्रांनो, श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न खाऊ नये. परान्न वर्ज्य आहे. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ म्हणजेच दोन्ही वेळेस एकच धान्य. जर तुम्ही या धान्यामध्ये गहू निवडला तर तुम्ही गव्हाची पुरी, गव्हाची चपाती, गव्हाची लापशी किंवा मग कुरडई किंवा कुरडईची भजी, भाजी हे पदार्थ खावेत. जर तुम्ही तांदूळ निवडला तर तुम्ही तांदळाची भाकरी, तांदळाचा भात असं खावा. म्हणजेच एक धान्य निवडावं आणि सातही दिवशी तेच धान्य खावं. पालेभाजी, लाल माठ, हिरवा माठ, कोथिंबीर, कढीपत्ता, पालक, करडई, राजगिरा, फळभाज्या, बटाटा, फ्लॉवर, टोमॅटो, गिलके, कोबी, वांगे हिरवे, मिरची, लाल मिरची, भेंडी, सुरण, रताळे, वाल, गाजर सर्व फळं खाऊ शकता. मसाल्यांमध्ये लाल मिरची पावडर, हळद, जिरे, दही, ताक, कढी. द्विदल धान्यामध्ये शेंगदाणे, डाळी खाऊ नयेत. पारायण काळात जर तुमचा एखादा उपवास आलाच तर तुम्ही शिंगाडा पीठ म्हणजेच भगरीचे पीठ, रताळे, बटाटा खाऊ शकता. एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही.
तसेच मित्रांनो, श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलचे जोडे वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये जर सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक असेल तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. पहिला दिवस अध्याय 1 ते 9, दुसरा दिवस अध्याय 10 ते 21, तिसरा दिवस अध्याय 22 ते 29, चौथा दिवस अध्याय 30 ते 35, पाचवा दिवस अध्याय 36 ते 38, सहावा दिवस अध्याय 39 ते 43, सातवा दिवस अध्याय 44 ते 53. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसाचे पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायण करण्याची देखील पद्धत आहे. श्री गुरुचरित्र 3 दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी 24 पूर्ण, दुसऱ्या दिवशी 37 पूर्ण व तिसऱ्या दिवशी 53 पूर्ण असा क्रम ठेवावा. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. मित्रांनो, सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवरच झोपावे, पलंगावर झोपू नये. तसेच मित्रांनो, श्री गुरुचरित्र 3 दिवसीय वाचू नये असे काही ठिकाणी संबोधले गेले आहे. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण 7 दिवसाचे करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायण हे अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फलप्राप्ती देते असे सांगण्यात आले आहे. ही माहिती पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माहिती आवडल्यास नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.